लाडक्या बहिणींसाठी जून महिन्याचा हप्ता हा जाहीर केलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी देखील आता शिंदे साहेब यांचे आभार मानलेले आहेत, कारण की आज सर्वात महत्त्वाकांक्षी बैठक झालेली होती, त्यामध्ये महत्त्वाचे निर्णय देखील पाहायला मिळत आहेत. आता लाडक्या बहिणींनो पैसे वाटप नेमके कोणत्या जिल्ह्यात होणार, त्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, त्यांच्या याद्या तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दाखवणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. कोणत्या 8 बँकेत पैसे व कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये हे पैसे आता जमा होणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे, बँकांची नावे लिस्ट आलेली असून ती लिस्ट तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ बघा. त्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला आता प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाहीये. तुम्हाला पहिल्या टप्प्यातच आता जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण कोणत्याही क्षणी आता मेसेज येऊ लागतील. त्या मेसेज आले की तुम्हाला लगेच कळून जाईल की आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळत आहे. तर आता आपण व्हिडिओ संपूर्ण या व्हिडिओमध्ये आता लाडकी बहीण योजनेची कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी पैसे वाटप होतील, कोणत्या बँकात पैसे येणार आहेत व जून महिन्याचा हप्ता आता सर्वात आधी मिळवण्यासाठी एक काम करायचं आहे. ते काम करण्यासाठी काय काय करावं लागणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता त्यांचा खूप फायदा झालेला आहे. त्यांना आता जून महिन्याचा हप्ता लवकर मिळणार आहे. गॅस सिलेंडरचे पैसे देखील आता मिळणार आहेत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, तुमचा देखील नक्कीच फायदा होईल. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर यामध्ये बघू शकता आता सरकारचा महत्त्वाकांक्षी निर्णय आता जाहीर झालेला आहे. हे पैसे आता थेट तुमच्या बँक खात्यात वितरित करण्याचा मार्ग मोकळा झालेला असून ही रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये विचार जर केला तर आता आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. इकडे बघू शकता आदितीताई तटकरे तुम्हाला दिसत असतील. त्यांनी एक महत्त्वाची खुशखबर म्हणजे आता दोन मोठे निर्णय जाहीर केलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की आता कशा स्वरूपात पैसे येतील, जून महिन्याचा हप्ता नेमका 1500 मिळणार की 2100 मिळणार. त्यानंतर अजून एक आनंदाची बातमी आलेली आहे की आता काही जिल्ह्यामध्ये डीबीटी प्रक्रिया आता सुरू होत आहे. डीबीटी प्रक्रिया जशी पूर्ण होईल तसे पैसे पडणार आहेत. नेमके कोणते जिल्हे आहेत ते देखील आता तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. मात्र त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तर पहिली काय अपडेट आहे ते आता तुम्हाला सांगतो. तर बघू शकता या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल की सरकारने काय सांगितलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये आता बैठक पार पडलेली आहे. त्या बैठकीमध्ये सरकारने एक नव्हे तर लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत 3 असे मोठे निर्णय जाहीर केलेले आहेत. म्हणजे तुमच्यासाठी एक नव्हे तर 3 असे निर्णय जाहीर केलेले आहेत. यामध्ये पहिला निर्णय म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जूनच्या हप्त्याचे जिल्हे जाहीर केलेले आहेत. कोणत्या जिल्ह्यात आता पहिला टप्पा सुरू होत आहे त्याबाबत सांगितलं आहे. त्यानंतर 830 रुपये गॅस सिलेंडरचे ज्यांना मिळत नव्हते त्यांना आता सरकार देणार आहे. मात्र त्यासाठी एक काम करायचं आहे तुम्हाला, ते काम केल्यानंतरच गॅस सिलेंडरचे पैसे 100% मिळणार आहेत. मात्र ते कोणतं काम करायचं आहे पुढे पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिसरा मोठा निर्णय म्हणजे बँकांची लिस्ट देखील आलेली आहे. कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता वितरित केला जाणार आहे त्या बँकांची नावे देखील तुम्हाला पाहायला मिळतील. त्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर जून महिन्याच्या हप्त्याची तुमची प्रतीक्षा संपलेली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तुम्हाला थेट लाभ तुमच्या बँक खात्यात होणार आहे. तर यामध्ये आता काय आलेलं अपडेट व कोणते जिल्हा आहेत व कोणत्या बँक आहेत, आता ही लिस्ट आपण आता बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता काळजी करू नका, जून महिन्याच्या हप्त्याचे थेट पैसे आता बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून सुरू होत आहेत. डीबीटी प्रक्रिया म्हणजे तिकडून पैसे सोडले की फक्त आणि फक्त 10 ते 15 मिनिटात येत असतात. त्यासाठी आता डीबीटी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी लागते. डीबीटी प्रक्रिया आता काही जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळतोय. यामध्ये इकडे डायरेक्ट बघू शकता आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार इथे माहिती जाहीर झालेली आहे. यामध्ये आता सरकारने सांगितलं आहे की आता पहिला टप्पा आम्ही सुरू करत आहोत, पण आता या पहिल्या टप्प्यामध्ये आता 18 जिल्हे आहेत. नेमक्या कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये जून महिन्याचे पैसे मिळणार या ठिकाणी माहिती आहे. इथे बघू शकता खाली काय सांगितलं आहे तर गॅस सिलेंडरचा हप्ता देखील मिळणार आहे व 18 जिल्ह्यामध्ये जून महिन्याच्या हप्त्याचे आता हे पैसे तुम्हाला मिळणार असून डबल हप्ता म्हणजे 3000 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता एकंदरीत विचार केला तर फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता कोणतंही काम इतर थोडंसं थांबा, आता हा फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच जणांनी जिल्हे कमेंटमध्ये सांगितले नाहीत. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात आधी पाहायला मिळत असते. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारकडून आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे. पहिला जिल्हा देखील या ठिकाणी आलेला असून आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी मिळालेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर आता या ठिकाणी पहिला टप्पा सर्वात आधी सुरू होत आहे. आता लक्ष देऊन बघा, 18 जिल्ह्यांची नावे आता आपण पाहत आहोत. अजून सबस्क्राईब बऱ्याच जणांनी केलं नाहीये. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवा. आता 18 जिल्ह्यापैकी पहिला जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार असून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आता थेट पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती वितरित करण्यास मान्यता मिळालेली आहे. हे पैसे आता थेट बँक खात्यात वितरित करण्यात येणार आहेत. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमधील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता 18 जिल्ह्यापैकी पहिला जिल्हा हा छत्रपती संभाजीनगर जाहीर झालेला आहे. या ठिकाणी आता डीबीटी प्रक्रिया सुरू होत असून आता या ठिकाणी लाडक्या बहिणींनो तुम्हाला 1500 मे महिन्याची मिळाले, मात्र आता डबल हप्ता म्हणजे जून महिन्याची 1500 रुपये अशी रक्कम मिळणार आहे. सर्व रक्कम मिळून हे 3000 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात आता पाहायला मिळणार आहे. यामुळे तुम्हाला एक चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण तुमच्यासाठी तुमच्या लाडक्या भावाने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच कळवा, तुमच्या जिल्ह्याची देखील माहिती आपण देऊ. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता महत्त्वाकांक्षी निर्णय तर जाहीर झालेला आहे. यामध्ये पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. आता दुसरा जिल्हा लातूर आहे. लातूर या ठिकाणी जर राहत असाल तर लातूर येथील महिलांना देखील दिलासा मिळणार असून लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता थेट डीबीटीच्या माध्यमातून पैसे सोडण्यात येणार आहेत. जून महिन्याचा 12वा हप्ता हा लातूर या ठिकाणी देखील आता सोडण्यात येणार असून 12व्या हप्त्याचे पैसे आता या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. हे पैसे आता थेट वितरित करण्याचा निर्णय, वितरित करण्याचा मार्ग जो काय तो मोकळा झालेला आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यात जर राहत असाल कोणत्या क्षणी मेसेज येतील तुम्हाला क्रेडिट your bank account 1500 रुपये अशा प्रकारचा मेसेज आला व त्यापुढे लिहिलेला असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारी योजना असं लिहिलेलं असेल तर नक्की समजून जायचं आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या जूनच्या हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत. अशा प्रकारे ते तुम्ही सर्व काय समजून जाऊ शकता. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, नेमके हे पैसे असे मिळणार नाहीयेत. आता जून महिन्याचा हप्ता सध्या मिळवण्यासाठी काम करून ठेवायचं आहे, तेवढं काम जर तुम्ही केलं तरच तुम्हाला हे पैसे मिळतील, अन्यथा जून महिन्याच्या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहू शकता, तुम्हाला हप्ता भेटणार नाही. तुम्हाला वाटत असेल की आता काहीच करायची गरज नाही, ऑटोमॅटिक दरवेळेस हप्ते येत राहतात, मात्र नाही, आता जूनच्या हप्त्याला तसं चालणार नाही. एक नवीन नियम देखील पाहायला मिळत आहे, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघा म्हणत आहे, कारण तुमचाच खूप मोठा एक फायदा होणार आहे. लक्ष देऊन शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर चला अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे पाहूयात, सरकारकडून काय बैठकीत निर्णय झालेला आहे ते पण आता लगेच बघूयात. तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण आता तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण योजना आता लाडक्या बहिणींसाठी तर आणलेलीच आहे. मात्र त्यातली त्यात आता सरकारने पुढं काय सांगितलं आहे तर इकडे बघा, महिलांसाठी सरकारने घेतला खास निर्णय. आता बऱ्याच जणांना माहितीच आहे की सध्या स्थितीला लाडकी बहीण योजना सुरू आहे, मात्र आता काही जणांना माहीतच नव्हतं की गॅस सिलेंडरच्या पैशाचा लाभ पण आपल्याला घेता येतो. मात्र आता गॅस सिलेंडरचे पैसे हे ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील मिळणार आहेत. 830 रुपयांचे हप्ते हे आता लाडकी बहीण योजनेप्रमाणे गॅस सिलेंडरचे हप्ते देखील आता तुम्हाला सरकारकडून देण्यात येणार आहेत. अन्नपूर्णा योजनेबाबत सरकारने निर्णय जाहीर केलेला असून याचा लाभ आता तुम्हाला घेता येणार आहे. तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत असतील तर याचे पण 100% मिळणार. मात्र सरकारने काही कामे करण्यासाठी सांगितले आहेत, ती कामे खूप छोटीशी आहेत, ती घर बसल्या देखील तुम्ही करू शकता. नेमकी कोणती कामे आहेत पुढे सांगणार आहे, ते काम पूर्ण होतात तुम्हाला जे आहे ते गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत. मात्र ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहे, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता फक्त 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर आता तुम्हाला सर्व काय कळून जाईल. जून महिन्याचा हप्ता किती वाजून किती मिनिटाला येणार आहे, टायमिंग किती आहे, कोणत्या वेळेला येणार आहे ते देखील सांगणार आहे फिक्स. तुम्हाला पुन्हा नंतर इतर जास्त व्हिडिओ बघण्याची गरज नाही. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता मिळवण्यासाठी काय करायचं हे राहिलेल्या व्हिडिओत पाहणार आहोत. तसेच कोणत्या बँक आहेत त्या बँकांची नावे सांगणार आहे की त्या बँकेत आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे, त्या बँकांची लिस्ट आलेली आहे ती तुम्हाला दाखवणार आहे व कोणते 18 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे आता पडण्यास सुरुवात होणार आहे, पैसे सरकार तिकडून सोडणार आहे, त्या जिल्ह्यांची लिस्ट एकदा तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे. त्यासाठी इथून पुढचा व्हिडिओ आता लक्ष देऊन बघत चला. तर चला पाहूयात आता सविस्तर याद्या. तर बघू शकता आता सरकारने नवीन निर्णय तर घेतलेला आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर आता बँकेमध्ये पैसे येणार आहेत. 9 बँका आता सरकारने जाहीर केलेल्या आहेत. काही मिनिटांपूर्वीच नवीन निर्णय झालेला आहे. 9 बँकेत हे थेट पैसे येणार असून हप्ता हा वितरित होणार आहे. यामध्ये विचार जर केला तर आता बँकांची यादी पण जाहीर झालेली आहे व आता डीबीटी सुरू होणार आहे. म्हणजे आता डीबीटी प्रक्रिया जशी सुरू होईल तसे खटाखट पैसे हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केले जातील. लाडक्या ताईंच्या खात्यात हे पैसे आता येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीही चिंता करायची नाहीये, कसलीही काळजी करायची नसून आता हे पैसे तुम्हाला सरसकट मिळणार आहेत. जून महिन्याचे 1500 रुपये तसेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजे आता लाडक्या बहिणींसाठी एक अन्नपूर्णा योजना पाहायला मिळत आहे. त्या योजनेतून देखील तुम्हाला 830 रुपयांचा हप्ता आता वितरित केला जाणार आहे. त्यासाठी तुम्ही नक्कीच पात्र ठरणार आहात. मात्र व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्व पाहायला मिळेल. आता आपण जिल्ह्यांची यादी बघूयात. तर बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता महत्त्वाकांक्षी निर्णय तर जाहीरच झालेला आहे. यामध्ये इकडे बघू शकता सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता पहिला टप्पा देखील सुरू होत आहे. या ठिकाणी आता पहिल्या टप्प्याची तयारी आता सुरू झालेली असून यामध्ये पहिला जिल्हा पाहिला छत्रपती संभाजीनगर, दुसरा जिल्हा लातूर. आता शेतकऱ्यांसाठी जसे निर्णय घेतले तसे लाडक्या बहिणींसाठी देखील निर्णय घेण्यात आलेले आहेत. आता काही जिल्ह्यामध्ये पैसे येत आहेत. तर या ठिकाणी बघू शकता आता सध्या स्थितीला तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे, तो म्हणजे पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये जर राहत असाल तर याही ठिकाणी आता हप्ता मिळणार आहे. तसेच काही तालुके असतील, तसेच आता एकंदरीत विचार केला तर पुणेमध्ये सरसकट लाभ हा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये देण्यात येणार आहे. आता काळजी करू नका, जून महिन्याचे 1500 रुपये, मे महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तो देखील 1500 रुपये मिळून जाईल. हे टोटल रक्कम तर 3000 रुपये बँक खात्यामध्ये वर्ग होत आहे. आता तुम्हाला चांगला दिलासा मिळेल, ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यात वर्ग होणार आहे. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता या पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्याही क्षणाला वाटप सुरू होईल. कोणत्याही क्षणी पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे जमा होतील. आता तुम्ही मॅसेजकडे लक्ष द्या. पुणे जिल्ह्यात राहत असाल तर मॅसेजकडे लक्ष द्यायचं आहे. बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब देखील केलेलं नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळणार आहेत. तसेच प्रत्येकानं आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच कळवायचा आहे. आता पुणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे वाटप पाहायला मिळत आहे. डीबीटी प्रक्रिया आता सुरू केलेली आहे. डीबीटी प्रक्रिया आता सुरू जशी पूर्ण होईल तसे पैसे तुमच्या बँक खात्यात आल्याचा मेसेज तुम्हाला येईल. म्हणजे डीबीटी प्रक्रिया पूर्ण झाली की 10 किंवा 15 मिनिटातच हे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर यामध्ये बघू शकता आता तुमच्यासाठी हा निर्णय झालेला आहे. यामध्ये पुणे जिल्हा देखील आता पात्र ठरलेला आहे. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची यादी पाहूयात. व नेमका आदितीताई तटकरे यांनी काय सांगितलं आहे ते सांगणार आहे. कारण आता एक काम केलं तर त्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी जून महिन्याचा हप्ता आम्ही देणार आहोत असं आदितीताई तटकरे यांनी न्यूज चॅनलवरती बोलताना सांगितलेलं आहे. अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. मग आता कोणतं काम करायचं की जून महिन्याचा हप्ता आपल्याला लवकर येईल, कारण आता ते काम केलं नाही तर जूनच्या हप्त्यापासून सर्व वंचित राहू शकता किंवा तुम्हाला जुलैमध्ये जूनचा हप्ता मिळू शकतो. जसा मे महिन्याचा हप्ता उशिरा मिळाला तसाच तुम्हाला उशिरा जर हप्ता नकोय तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आदितीताई तटकरे यांनी काय काम सांगितलं आहे ते काय आहे ते एकदा नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला आता पाहूयात. तर बघू शकता तटकरेंकडून लाडकीला आली खुशखबर. आता आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप होणार. आता आदिती तटकरे यांच्याकडून आता खुशखबर आलेली आहे.
त्यांनी काय सांगितलं आहे, कोणतं काम करायचं आहे. आता तुम्हाला जर जून महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर दोन कामे करायचे आहेत. त्यातली त्यात आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं पहिलं देखील काम करायचं आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये, इकडे बघा त्यांनी काय सांगितलं आहे, आधार लिंक असलेलं बँक खातं, म्हणजे काही जणांचे बँक खाते आहेत पण ते आधार लिंक नाही आहेत. मग आधार लिंक जर तुमचं बँक खातं नसेल तर तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळणार नाहीये. तुमचा इथून पुढचे देखील हप्ते कायमचे बंद राहतील. मग आता जून महिन्याचे 1500 रुपये, गॅस सिलेंडरचे पैसे व इथून पुढचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते जर पाहिजे असतील तर यासाठी तुम्हाला आधार कार्ड जे असतं ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. आता ते झालं पहिलं काम. दुसरं काम कोणतं आहे तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये उद्यापासून हे पैसे आता जमा होतील अशी एक माहिती पाहायला मिळत आहे. तर लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. त्यामुळे आधार लिंक असलेले बँक खाते आता तुमचे आहे का नाही ते एकदा चेक करा, नसेल तर लिंक करून घ्या, कारण लिंक करून घेतले तर चांगलं फायदेशीर ठरणारच आहे. तर चला आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे त्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. बघा यामध्ये विचार केला तर IT भरणाऱ्यांना देखील लाभ नाही असं सांगण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींनो आता काही योजनेमध्ये आड देखील पाहायला मिळत आहे. जर तुम्ही IT भरत असाल तर तुमचा हप्ता कायमचा बंद केला जाणार आहे. तुमच्या बँक खात्यात जूनचा हप्ता येणार नाहीये. लाडक्या बहिणींचं उत्पन्न देखील आता कळणार आहे. तुमचं उत्पन्न जर 2.5 लाखांपेक्षा अधिक असेल तर तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आता हप्ता कट होणार आहे. तुम्हाला हप्ते इथून पुढे मिळणार नाहीत, हे देखील लक्षात घ्या. अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारने आता तुमच्यासाठी जाहीर केलेला आहे. अशा प्रकारचा निर्णय जाहीर झालेला असून आता तुम्हाला हे सर्व काही आता तपासणे देखील गरजेचे आहे. लाभार्थ्यांची छाननीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. लाभार्थ्यांच्या छाननीचा आता मार्ग मोकळा झालेला असून लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाचा निर्णय आता घेतलेला आहे. आता मार्ग तर मोकळा झाला, आता फक्त पैसे वाटप सरकारला करायचे आहेत. आता जून महिन्याचे पैसे तुम्हाला येणार आहेत थेट तुमच्या बँक खात्यामध्ये. हे जून महिन्याच्या पैशाची रक्कम आता येऊन जाईल. कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. त्यामुळे तुमच्यासाठी चांगलाच फायदा असू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. असं म्हटलं तरी आता तुम्हाला कसलीही चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. यामध्ये सरकारने महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेला आहे. आता पुढचे जिल्हे कोणते आहेत तर आता आपण पाहूया. तर बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे. पुढचा जिल्हा कोणता आहे ते जर पाहायला गेलं तर तो जिल्हा आहे अहिल्यादेवी नगर. आता अहिल्यादेवी नगर या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर चांगलाच दिलासा मिळणार आहे. अहिल्यादेवी नगर या ठिकाणी देखील आता चांगला दिलासा मिळणार असून ही सर्व जी काही रक्कम आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत हे पैसे आता तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये जून महिन्याचे 1500 रुपये, गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही सर्व काही रक्कम जी आहे ती तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. त्यामुळे आता तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. 2300 रुपयांच्या आसपास तुम्हाला तुमच्या बँक खात्यात रक्कम आता जमा झाल्याचा मेसेज येईल. ही रक्कम तुमच्या बँक खात्यात आता सरकारकडून वर्ग केली जाईल. ही एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. 2330 रुपये हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता वाटप केले जाणार आहेत. यामध्ये अहिल्यादेवी नगर जिल्ह्याचा देखील आता समावेश आहे. अजून कोणते जिल्हे आहेत ते पाहण्यासाठी तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ लगेच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये जिल्हे आपण सांगणारच आहोत. त्यानंतरचा अजून एक जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूर या ठिकाणी जर राहत असाल तर अजून चांगला दिलासा मिळणार आहे. कोल्हापूर या ठिकाणी देखील लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे आता वितरण केले जाणार आहे. ही एक आनंदाची बातमी लाडक्या बहिणीसाठी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. अजून काही महत्त्वाचे अपडेट आली तर लवकरच देऊ. धन्यवाद.